Annapurna जयंती हिंदू धर्मात आई अन्नपूर्णा यांना समर्पित आहे. दरवर्षी अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा मातेची उपासना केल्याने घरात सुख समृद्धी येते. जो कोणीही भक्त अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी मातेची विधियुक्त पूजा करतो त्यांच्या जीवनातील अनेक दुःखे दूर होतात. अशा परिस्थितीत 2024मध्ये अन्नपूर्णा जयंती कधी साजरी होईल, या दिवशी कोणत्या पद्धतीने पूजा करावी आणि अन्नपूर्णा जयंतीचे महत्त्व काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. नमस्कार, स्वरांजली व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा जयंती कधी आहे, अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा कशी करावी, अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरामध्ये नसेल तर ती कोणत्या दिवशी आणावी आणि तिची पूजा कशी करावी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. कॅलेंडरनुसार अन्नपूर्णा जयंती दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. 2024मध्ये मार्गशीर्ष पौर्णिमा 14 डिसेंबर रोजी दुपारी 4:58 वाजता सुरू होईल. 15 डिसेंबर रोजी 2:31 वाजता संपेल. जयंती 15 डिसेंबरला असेल. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा कोणत्या पद्धतीने करावी हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, घर स्वच्छ करून किचनमध्ये गॅसची शेगडी स्वच्छ करावी, त्या साईडला एक छोटीशी रांगोळी काढावी, त्यावरती एक पाट ठेवावा, छोटा किंवा मोठा. त्यानंतर त्यावरती वस्त्र ठेवावे. सर्वप्रथम दिवा लावून घ्यावे, दिव्याला हळदी कुंकू व्हावे, फूल व्हावे. त्यानंतर गणपतीची स्थापना करावी, त्यानंतर हळदी कुंकू व्हावे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सर्वप्रथम अभिषेक करावा पाण्याने आणि पंचामृताने. त्यानंतर अभिषेक करताना श्री अन्नपूर्णा देवे नमः असा मंत्र म्हणावा. नंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी. प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावरती ही मूर्ती ठेवावी. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर हळदी कुंकू व्हावे, फूल ठेवावे. त्यानंतर गॅसची शेगडीची सुद्धा पूजा करावी, रांगोळी घालावी, देवीला हळदी कुंकू व्हावे, त्यानंतर फूल ठेवावे. या दिवशी गॅसच्या शेगडीची सुद्धा पूजा करतात. त्यासमोर रांगोळी काढावी, हळदी कुंकू व्हावे, फूल ठेवावे. मुलीच्या कन्यादानाच्या वेळेस माहेरचे माणसं अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात. जर तुमच्याकडे नसेल तर या पौर्णिमेला तुम्ही आणून तिची स्थापना करावी. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी गायीची सेवा करावी. गाईला हिरवा चारा खाऊ घातल्यास माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. जर आई आनंदी असेल तर तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची आणि धान्याची कमतरता भासत नाही.
अन्नपूर्णा जयंतीचे महत्त्व कौटुंबिक सुख, आरोग्य आणि अन्न आणि संपत्तीच्या प्राप्तीसाठी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. त्याची पूजा केल्याने घरात सदैव सुख समृद्धी राहते. याशिवाय अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दान केल्याने शुभफल प्राप्त होते. अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने शारीरिक आणि मानसिक संतुलन साधले जाते. खरे तर आपण रोज आई अन्नपूर्णेची स्मरण केले पाहिजे, कारण या अन्नाशिवाय जीवन शक्य नाही. तुम्ही हे करू शकत नसाल तरीसुद्धा या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तरी करावी. भक्तिभावाने पूजा केल्याने तुमच्या घरात वर्षभर सुख समाधान राहील. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.